नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे, प्रभाग क्रमांक आठमधून आम आदमी पार्टीचा अधिकृत उमेदवार म्हणून दोन हजार पंचवीसच्या नगर पंच प- परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी उभा आहे. आम आदमी पार्टीच्या माध्यमातून शिक्षण हे सुसज्ज आणि वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं, जे दिल्ली आणि पंजाबमध्ये आम आदमी पार्टीच्या माध्यमातून आम्ही करून दाखवलं. दिल्लीतील शिक्षकांना आम्ही परदेशामध्ये ट्रेनिंगला पाठवून त्यांना एक अ, ट्रेनिंगच्या माध्यमातून शिक्षणाची अ, गुणवत्ता सुधारली आणि त्याच प्रकारचं शिक्षणाची गुणवत्ता असलेलं एक वर्ल्ड क्लास इन्फ्रास्ट्रक्चर असलेलं पुण्याच्या फुरसुंगी उरुळी देवाची या नगरपंचायतीच्या सर्व शाळेमध्ये करण्याचा आम्ही प्रयत्न करणार करणार आहे आणि तोच विजय विजन घेऊन मी फुरसुंगी उरुळी देवाची नगर पं परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या वि अ, निवडणुकीमध्ये मी उभा आहे. तरी फुरसुंगीकरांना विनंती आहे की भरघोस मताने मला विजयी करावं. आमचं झाडू हे चिन्ह आहे. हीच विनंती आहे की झाडूला मतदान करा, आम्ही परिवर्तन नक्की घडवू.